जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या पटापट live जरा गप्पा मारूया. या पटापट लाईव्हमध्ये गप्पा मारूया थोड्याशा. कोण कोण आहे live, पटापट मेसेज करा. जय महाराष्ट्र सर्वांना, जय शिवराय. चॅनलवरती, Rupya_Babali या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या पटापट मेसेज करा, कमेंट करा. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? आज कुठे कुठे पाऊस झाला? आमच्या ठाण्यामध्ये तर आज पाऊस पडला. तुमच्या इकडे पडला का? नक्की मेसेज करा. जयवंत हरड आहे काका. काका, ब्लॉग बघितला का? लय पाऊस आहे ना तिकडं? ठाण्याला पण होता, 4:30 वाजेपासून होता 5-6 वाजेपर्यंत. आता बिलकुल नाही, आता नॉर्मल आहे एकदम. बरं वाटलं जरा, खूप दिवसातून पाऊस पडला आणि झाडं वगैरे पडली, नुकसान झालं आहे सगळीकडे आज जास्त करून. आमच्या इकडे झाडं वगैरे पडली. ब्लॉग बघितला का सर्वांनी? कोणी कोणी ब्लॉग बघितला? कसा आहे? या पटापट सर्वांनी live message करा, मेसेज करा पटापट. सर्वांचं स्वागत आहे Rupya_Babali YouTube चॅनलवर. जयवंत हरड मस्त. Thank you काका, thank you, thank you. चला सर्वांनी मेसेज करा पटापट. चला लवकरच आपले 5K complete होणार आहेत सबस्क्राईब. YouTube फॅमिली 5000ची लवकरच कंप्लीट होणार आहे. असा सपोर्ट राहिला तर लवकरच होतील. तू प्लॅन कर ना, आपण दुसरं कुठेतरी जाऊया, रिसॉर्टला वगैरे जाऊया ना इकडं बदलापूर साईडला. प्लॅन कर ना.
काका, प्लॅन कर लवकर, जाऊया मस्त एक दोन दिवस. वसई थोडी लांब पडते ना, त्याच्यापेक्षा आपलं बदलापूर वगैरे जवळ पडतो आपल्याला. वसई पण चांगली आहे, नाही असं नाही, पण जरा लांब पडतं रे. त्याच्यापेक्षा इथं बदलापूर आपल्या साईडला आहेत ना, हे रिसॉर्ट्स वगैरे. चालेल ना? बघ, कर प्लॅन, मी तयारच आहे. शनिवार रविवार असेल तर अजूनच चांगलं आहे. live सर्वांचं स्वागत आहे. Rupya_Babali या YouTube चॅनलवर तुमच्या मनापासून सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर नक्की करा. जय महाराष्ट्र सर्वांना. कुठून आहात मेसेज करा नक्की, कुठून कुठून आहेत नक्की सांगा. आणि पाऊस काय बोलतोय तुमच्याकडे सर्वांकडे? आमच्या Thane जिल्ह्यात तर खूप पडला आज पाऊस. सर्वांनी मेसेज करा आणि सांगा कुठे कुठे पाऊस पडला आणि काय काय झालं ते नक्की आज कळवा. पाऊस नुकसान वगैरे केलं पावसाने काय कसं नक्की कळवा. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. Rupya_Babali YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही कुठून आहात नक्की मेसेज करा. आज कोणाचे मेसेज येत नाही आहेत, काल खूप जणांचे फटाफट मेसेज येत होते. चला पटापट मेसेज करा. जेवण झालं का सर्वांचं? काय चाललंय? जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. Rupya_Babali YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आज एक ब्लॉग अपलोड केलेला आहे, कोणी कोणी बघितला मेसेज करून सांगा, नक्की कमेंट करा. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र सर्वांना. चला पटापट कमेंट करा, मेसेज करा, बोला पटापट.
चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. जय महाराष्ट्र सर्वांना. जय महाराष्ट्र. काय बोलतोय तुमच्याकडे पाऊस? आज कोण नाही का वर्धा, सांगली तिकडचं कोण? पुणे, अहमदनगर, सुरत. आज बाहेरचं कोण नाही आहे, सगळे आपल्या इथलेच आहेत का? कारण कोणाचाही मेसेज येत नाही आहे. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. Rupya_Babali YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जय महाराष्ट्र सर्वांना. नमस्कार सर्वांना, नमस्कार. नमस्कार सर्वांना. जय महाराष्ट्र. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी मेसेज करा, मेसेज करा, सर्वांनी मेसेज करा. काय बोलतोय पाऊस आज तुमच्याकडे कसा आहे? यावर्षी पावसाने लवकरच हजेरी लावले. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. Rupya_Babali YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. अरे यार, झोप यायला लागली, मेसेज करा पटापट. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. काय बोलताय? आज मॅच पण कॅन्सल झाली. कॅन्सल झाली नाही म्हणजे अजून टॉस पण नाही पडला, कदाचित कॅन्सलही होईल. खूप पाऊस असल्यामुळे आज मॅच रद्द झाली. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार सर्वांना, नमस्कार. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र सर्वांना. कोणच बोलत नाही आज. चला बाय, गुड नाईट. करणार आहेत पटापट मेसेज, पटापट मेसेज करा सर्वांनी. एकट्याला वैताग येतो यार, बोला पटापट. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. कृतिका हाय, हॅलो. कुठेच कृतिका? घरी? पाऊस आहे का तुमच्या इकडे? हो, आमच्याकडे आहे, आता स्टॉप झाला आहे. 4:30-5 वाजता होता. तुमच्याकडे नाही का? कुठून आहेत तुम्ही? ठाण्याच्या बाहेरून आहेत का?
<laughs> Ranjita Araj, hi. Hello Ranjita madam. हो, घरीच आहे. मस्त पाऊस पडला ना आज दुपारी? नाही, घराच्या बाहेर आले. आई येशील तेव्हा माहिती होईल ना. रंजिता मॅडम कुठे आहेत? या लवकर, भूक लागले. नमस्कार सर्वांना, नमस्कार. कृतिका, ब्लॉग बघितला का? बबली मॅडम कुठे आहे? बबली मॅडम कुठे आहे? बघ ना, ती काय live ला आले, बाहेर आहे. खाली भाजी घ्यायला गेले. ब्लॉग बघितला का सर्वांनी? अरे, काल किती लोक मेसेज करत होते, आज कोणाचाच मेसेज येत नाहीये. नाराज आहेत का सर्व? जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. खरंच आज झोप यायला लागले मला. आज सर्वांनी नाराज केलं, कोण बोलायला बघत नाहीये, त्याच्यामुळे गरम पण व्हायला लागलं. झोपून दिवस चाललेत माझे, तब्येतच ठीक होत नाही. काय झालं तुला एक्झॅक्टली? बघू, तुला थोड्या वेळाने फोन करतो. हां, मला ती पण बोलत होती कृतिकाची तब्येत कालच बोलत होती रात्री बरी नाही. काय झालं एक्झॅक्टली? करतो मी नंतर तुला फोन. जेवलीस का मग? जय महाराष्ट्र सर्वांना. काल मोये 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 पण आली होती live ला. जय महाराष्ट्र. मोये मोये कुठे आहे? मेसेज कर बघत असशील तर. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. Rupya_Babali YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. live मध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. फूड इन्फेक्शन प्लस कावील एकत्र. कावीलचं औषध घे ना मानपड्यात जाऊन. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. जेवण झालं का सर्वांचं?
Rupya_Babali YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. नवीन ब्लॉग कोणी कोणी बघितला सर्वांनी मेसेज करून सांगा कसा वाटला. कारण ब्लॉग मी जास्त बनवत नाही, त्याच्यामुळे ना आयडियाच नाही येत नेमकी काय बनवायचं आहे. शॉर्ट्सला कसं <laughs> फटाफट बनून जाते, 5 मिनिटात एक शॉर्ट्स बनून जातो, 5-10 मिनिटात. त्याच्यामुळे शॉर्ट्सकडे जास्त लक्ष देतो. पण ॲक्च्युली वॉच टाईम पूर्ण करायचं आहे ना, त्यासाठी आता हे ब्लॉग गरजेचे आहेत. वॉच टाईम मला पटापट पूर्ण करायचं आहे. 3 ते 4 हजार वॉच टाईम पूर्ण करायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत या 2 ते 3 महिन्यात 4000 वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे. त्यासाठी live ला यावं लागतं, त्याचा पण वॉच टाईम भेटतो. live चाही वॉच टाईम भेटतो आणि प्लस व्हिडिओ बनवतो आपण त्याचाही वॉच टाईम भेटतो. काही जास्त नाही भेटत वॉच टाईम एका व्हिडिओमध्ये, कधी 50 कधी 100. ती गाव सुटेना जी व्हिडिओ आहे ना व्हायरल झाली ती 15-20K, पण तो छोटा कंटेंट आहे ना तो 3 मिनिटाचा, तरी पण 500 तास प्लस भेटलेत त्याला. बाकीच्यांना भेटतात जेवढे व्ह्यूज येतील त्याच्यावर आहे. दिनेश शारद हाय, हॅलो दिनेश भावा, ब्लॉग बघितला का दिन्या? कर काहीतरी प्लॅन, तुझ्याबरोबर पण एन्जॉय करू. ये ना, नक्की ये ना. फ्री असेल तर मला फोन करत जा, आपण बनवूया ना व्हिडिओ मस्त मस्त. शनिवार रविवारी तर मी घरीच असतो ना. हो, ब्लॉग टाकलाय. मला वाटतं 5 वाजताच अपलोड झालाय. 4 वाजता होणार होता अपलोड, पण जरा पाऊस बिऊस पडला नेटवर्क इश्यूमुळे. 5ला, 5चा प्रीमियर होता, 5 वाजताच टाकलाय हे ब्लॉग. आता फ्रीच आहे, फ्रीच आहेस का? ठीक आहे, मी तुला नंतर करतो मग कॉल. आणि तू पण मस्त Comedy करतोस ना, घेतो ना तुला व्हिडिओमध्ये मस्त. मग नंतर तू पण चॅनल बनव. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. आता कुठं गावाला, आताच जाऊन आलो. जाईल आता, मी पण प्लॅन करतोय दर शनिवारी रविवारी गावाला जायचं, म्हणजे गावातल्या पोरांबरोबर व्हिडिओ बनवायला मजा येईल. कारण मोहन झाला, भुऱ्या झाला, ते बोलले का आम्ही पण करू. मग जरा बरं वाटतं ना, पोराही मदत केली का, आणि मग नवीन नवीन कंटेंट भेटतात गावाला गेले, लोकेशन पण चांगला भेटतो. तर त्याच्यामुळे मी पण ठरवतोय शनिवार रविवारी गावाला जायचं. पण आता पावसाळा येतोय, माहिती नाही शक्य होईल का नाही होईल, पण करतोय प्लॅन.
तर मला ना वॉच टाईम पण पूर्ण करायचं आहे पटापट. प्लॅन बनव, मी पण येतो. ठीक आहे, मी तुला करतो कॉल मग रात्री, बघ बोलूया मग त्या विषयावर. तर मला पण आता प्लॅन करतोय मी, दर सॅटर्डे संडे गावी गेलो ना तर पटापट वॉच टाईम पूर्ण होईल. एकदा वॉच टाईम पूर्ण झाला म्हणजे चॅनल मोनिटाईज होऊन जाईल, कारण सबस्क्रायबर खूप झालेत, वॉच टाईम कमी आहे. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. लाईव्हवरती नवीन असाल तर नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. ओके दिनेश, जय महाराष्ट्र सर्वांना. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचं? चला, आज काय कोणाचा मूड नाही दिसत आहे, कारण काल खूप जणांचे मेसेज येतोय, आज कोणच मेसेज नाही करत आहे. सर्वांकडे पाऊस पडला आहे, लाईट वगैरे गेले असेल, त्याच्यामुळे कोणाचे मेसेज वगैरे नाही येत. ठीक आहे, बोलूया उद्या, उद्या येऊ लाईव्हला. बाय सर्वांना, गुड नाईट.